श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मराठी नवीन वर्ष म्हणून आपण चैत्र महिन्याचा पहिला दिवस साजरा करत असतो. याच दिवसाला आपण गुढीपाडवा देखील म्हणतो. विशेष म्हणजे गुढीपाडवा हा सण 3.5 मुहूर्तापैकी एक मानला जातो. या मुहूर्तावरती केलेले कोणतेही चांगले काम किंवा खरेदी ही शुभ मानली जाते. यामुळे गुढीपाडव्याला विशेष महत्त्व असते. गुढीपाडव्याच्या दिवशी विविध प्रतीकांनी ही गुढी सजवली जाते. तर आपल्याला आता आपल्या घरामध्ये सोने खरेदी करणं इतकं शक्य नाही आहे, तर आपल्याला आपल्या घरामध्ये सोन्याऐवजी एका झाडाचं हे एक मूळ घेऊन यायचं आहे. तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची सविस्तर माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. ब्रह्मदेवाने गुढीपाडव्याच्या दिवशी विश्वाची निर्मिती केली होती, म्हणूनच गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. तसेच गुढीपाडव्याच्या दिवसापासून वसंत ऋतूला देखील सुरुवात होते. ही एक पुराणातील आख्यायिका आहे. तसेच रामायण काळामध्ये प्रभू श्रीराम जेव्हा रावणाचा वध करून पुन्हा अयोध्येकडे आले होते, त्यावेळेस अयोध्यावासियांनी गुढीपाडव्याच्या दिवशी गुढ्या उभारून श्रीरामांचे स्वागत केले होते. अशा या गुढीपाडव्याबद्दल पुराणांमध्ये या दोन व्याख्यायिका आपल्याला आढळत असतात. तर याच गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला काही उपाय करणं आणि सेवा करणं तितकंच गरजेचं असतं. महाराष्ट्रातील लोक गुढी बनवून गुढीपाडवा साजरा करत असतात. ताज्या कपड्याचा तुकडा 5 फूट लांब बांबूच्या काठीला बांधून ते कडुलिंबाचे पाणी आणि साखरेची जी गाठी तयार केलेली असते किंवा हार आपण ज्याला म्हणत असतो, तर त्यावरती बांधून चांदीचा किंवा मग पितळाचे जो तांब्या असतो तर तो आपल्याला ठेवायचा असतो आणि ह्या गुढीचे आपल्याला पूजन करायचं असतं. तर अशा पद्धतीने ही गुढी जी आहे तर ती उभारली जात असते. गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण राहील याची आपल्याला काळजी घ्यायची असते. कारण बघा, हा जो दिवस असतो तर तो वर्षातून एकदाच येत असतो आणि जर आपण या दिवसामध्ये म्हणजेच उद्या जर आपण आपल्या घरामध्ये भांडण केलं, वादविवाद केला तर काय होतं की तोच दिवस तेच जे वातावरण आहे पुढेही वर्षभर आपल्यासोबत कंटिन्यू होत राहतं. तर त्यामुळे उद्या घरामध्ये कटकट होणार नाही, भांडण होणार नाही, वादविवाद होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. आणि उद्या आपल्या घरामध्ये आपल्याला गुढीपाडव्याचे भरपूर असे उपाय करायचे असतात, सेवा करायचे असतात. तर त्याचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला घ्यायची आहे की आता आपल्याला उद्या आपल्या घरामध्ये एका झाडाचं मूळ घेऊन यायचं आहे. आता ते झाड कोणतं आहे आणि हा उपाय कशा पद्धतीने करायचा ते आपण बघूया. तर उद्या तुम्हाला सकाळी ज्या वेळेस आपण ब्रह्ममुहूर्तावरती गुढी उभारणार आहोत तर ती गुढी उभारल्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता तुम्हाला सर्वांना लिंबाचं जे झाड आहे, कडुलिंबाचं झाड, हे सर्वांनाच माहीत आहे.
तर उद्या कडुलिंबाला विशेष महत्त्व आहे हे सर्वांनाच माहीत आहे. तर उद्या आपल्याला कडुलिंबाचे जे झाड आहे तर त्या झाडाची थोडीशी मुळी आपल्याला आपल्या घरी घेऊन यायची आहे, पण ती अशीच आपल्याला डायरेक्ट तोडून आणायची नाही आहे. तर बघा, घरून जात असताना आपल्याला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये हळदी कुंकू अक्षदा ठेवायच्या आहेत, फुलं ठेवायची आहेत, अगरबत्ती ठेवायची आहे. प्रथम त्या लिंबाच्या झाडाजवळ आपल्याला जायचं आहे. तिथे गेले की त्यानंतर तुम्हाला त्या लिंबाच्या झाडाला एक दिवा अर्पण करायचा आहे. तुम्ही तो गव्हाच्या पिठाचा किंवा मग जर तुमच्याकडे मातीची पंती असेल तर तो दिवा तुम्हाला तिथे प्रज्वलित करायचा आहे. त्या लिंबाच्या झाडाला तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर त्या झाडाच्या तुम्हाला 7 प्रदक्षिणा मारायच्या आहे. प्रदक्षिणा मारत असताना ओम ब्रह्मदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे, कारण उद्या ब्रह्मदेवाची पूजा विशेषतः करून केली जाते. त्यानंतर तुम्हाला उद्या हे सर्व झाल्यानंतर तिथे हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत आणि त्यानंतर त्या झाडाची थोडासा खाली खड्डा घेऊन थोडीशी मुळी जी आहे तर त्या झाडाची तर ती तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायची आहे. घरी आणली की त्यानंतर ती मुळी जी आहे तर ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. हा जो उपाय आहे तो तुम्हाला सकाळीच ब्रह्ममुहूर्तामध्ये करायचा आहे. आता तुम्ही हा उपाय सकाळी 10 वाजेपर्यंत करू शकता, कारण ब्रह्ममुहूर्तामध्ये ज्यावेळेस आपण हा उपाय करतो तर त्याचे लाभ जे आहेत तर ते आपल्याला खूप चांगल्या प्रकारे बघायला मिळत असतात. तर सकाळी 10पर्यंत तुम्ही हा जो उपाय तो करू शकता. तर तुम्हाला ती जी मुळी आहे तर ती स्वच्छ धुतली की त्यानंतर तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यानंतर त्या मुळीवरती तुम्हाला गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर त्या मुळीवरती तुम्हाला आता अभिमंत्रित करायचे आहे. एक अगरबत्तीसुद्धा लावून घ्यायची आहे. त्या मुळीवरती तुम्हाला काही सेवा करायच्या आहेत. आता त्या कोणकोणत्या सेवा आहेत तर त्या बघा. तुम्हाला कनकधारा स्तोत्रमचं पठण करायचं आहे एकदा आणि एकदा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. तर या 2 सेवा तुम्हाला तिथे रुजू करायच्या आहेत. या 2 सेवा झाल्या की त्यानंतर तुम्हाला एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे. लाल कलरचा कपडा घेतल्यानंतर त्यामध्ये ही जी मुळी आपण घेतलेली आहे तर ती बांधायची आहे. बांधल्यानंतर आपल्या घरामध्ये जे माता लक्ष्मीचा आणि भगवान विष्णूंचा फोटो असतो तर त्या फोटोच्या मागे तुम्हाला ही जी पोटली आपण तयार केलेली आहे तर ती ठेवायची आहे. ठेवल्यानंतर तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे, माझ्या घरामध्ये नेहमी धन दौलत याची बरकत असू द्या, माझ्या घरातील जे काही आजारपण दुःख दारिद्र्य आहे तर ते दूर होऊ द्या, अशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. एक 15 ते 20 मिनिट ती पोटली तुम्हाला तिथेच ठेवायची आहे. ती ठेवल्यानंतर 15-20 मिनिटांनी तुम्हाला ती पोटली तिथून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजाच्या तिथे तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती बांधायची आहे. तुम्ही ती पोटली उजव्या किंवा डाव्या साईडला कुठेही अगदी व्यवस्थितपणे बांधू शकता. याने कोणत्याही प्रकारच्या वाईट शक्ती ज्या असतात तर त्या आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही आणि घरातली जी लक्ष्मी आहे तर ती स्थिर होते. अप्राप्त लक्ष्मी आपल्याला प्राप्त होत असते आणि आपल्या कष्टानुसार आपल्याकडे पैसा येत असतो.
बघा, आपण असं म्हणतो की मी खूप कष्ट करते पण त्या कष्टानुसार माझ्याकडे पैसा येत नाही, तर तुम्ही हा जो उपाय केला तर नक्कीच उद्या तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. दोष, अडचणी, संकटे, विघ्न, दारिद्र्य दोष दूर होऊन भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा ही आपल्यावरती होते. आता ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला केव्हा ठेवायची, तर तुम्हाला ही पोटली कमीत कमी पुढची जी अमावस्या येणार आहे तर त्या पुढच्या महिन्यातील अमावस्यापर्यंत ठेवायची आहे आणि त्यानंतर तुम्ही ही जी पोटली आहे तर ती काढून पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. शक्य झाले, जमलेच तुम्हाला तर एक वर्षभर जर तुम्ही ठेवली तर अतिशय उत्तम राहील. तर पुढच्या गुढीपाडव्याला जर तुम्ही ही पोटली पाण्यामध्ये प्रवाहित केली तर अतिशय उत्तम, पण नाही शक्य आपल्याला एवढं वर्षभर ठेवणं, तर तुम्ही ही पोटली पुढच्या महिन्यातील अमावस्येला किंवा कोणत्याही अमावस्येला तिथून ती काढायची आहे आणि ती पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. पोटली जी आहे तर ती इथे तिकडे कुठेही बाजूला आजूबाजूला टाकायची नाही, काढल्यानंतर ती वाहत्या पाण्यामध्येच प्रवाहित करायची आहे. त्यामध्ये आपल्या घरातील ज्या निगेटिव्ह एनर्जी असतात तर त्या साठलेल्या असतात आणि आपल्या घरामध्ये असणाऱ्या ज्या काही बाधा असतात तर त्यासुद्धा त्यामध्ये साठलेल्या असतात. त्यामुळे ज्यावेळेस आपण पाण्यामध्ये प्रवाहित करतो तर आपले जे काही दोष अडचणी आहेत तर त्यासुद्धा त्या पाण्याबरोबर प्रवाहित होऊन जात असतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे, नक्की करा, नक्कीच फायदा होईल. चालेल, ही सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.